राहतने दिले कुत्र्याला जीवदान. 15 मे रोजी माजी वन्यजीव संरक्षक अजित पाटील यांच्या निदर्शनास एक कुत्रा त्याच्या गळ्यामध्ये प्लास्टिकचा जार अडकलेल्या परिस्थितीमध्ये दिसून आला. तो कुत्रा ते जार काढण्यासाठी जीवाच्या आकांताने धडपड करतानाही या परिस्थितीमध्ये त्यांना दिसल्यानंतर लगेचच त्यांनी ॲनिमल राहतला कळवले. याची माहिती मिळताच ॲनिमल राहतचे गोरखनाथ कुराडे, सुनील मगदूम, रमेश हाडताळे, सागर भानुसे यांनी घटनास्थळी जाऊन त्या कुत्र्याचा शोध घेतला. पण लगेच तो कुत्रा त्यांना मिळून आला नाही. पण थोड्या वेळानंतर तो कुत्रा त्यांना दिसला. थोड्या वेळानंतर त्यांनी त्याला पकडून गरजेनुसार बेशुद्ध करून त्याच्या गळ्यात अडकलेला प्लास्टिक जार काढला आणि त्याला मरणयातनेपासून वाचवले. आजपर्यंत ॲनिमल राहतने अशा प्लास्टिक जार अडकलेल्या शेकडो प्राण्यांचे प्राण वाचवलेले आहे. आम्ही नागरिकांना असे आवाहन करीत आहोत की आपण आपले वापरलेले प्लास्टिक जार पायामध्ये तुडवून चपटे करून मगच कचऱ्यामध्ये फेकावे. जर आपण असे जार कचऱ्यामध्ये फेकले तर त्यामध्ये काहीतरी अन्न आहे अशा आशेने प्राणी त्या जारच्या जवळपास जाऊन त्यांचे तोंड त्या जारमध्ये अडकते आणि त्यांना मरणयातना भोगाव्या लागतात. तरी आपण जर प्लॅस्टिकचे जार कचऱ्यामध्ये टाकत असाल तर ते पायाने तुडवून मगच जार कचऱ्यामध्ये टाकावेत.
आज सकाळी ॲनिमल राहतच्या इमर्जन्सी नंबरवरती एक कॉल आला होता अजित पाटील यांचा की माधवनगरमध्ये जे डम्पिंग ग्राउंड आहे त्या डम्पिंग ग्राउंडवरती एक डॉग आहे, त्या डॉगच्या गळ्यामध्ये प्लॅस्टिकची बरणी अडकली म्हणून. तर आम्ही ॲनिमल राहतची टीम तिथं गेलो. टीमने गेल्यानंतर आम्हाला ते काय डॉग सुरुवातीला दिसलं नाही, परंतु नंतर एक 10-15 मिनटं आम्ही त्याला इकडे तिकडे शोधल्यानंतर ते झाडीच्या झुडपामध्ये ते डॉग आम्हाला सापडलं. सापडल्यानंतर आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न केला व त्याला आम्ही जाळीमध्ये पकडलं आणि पकडून बघितलं तर ते त्याच्या मुंडक्यामध्ये बरणी अडकलेली. परंतु त्या ठिकाणी जे काही लोक बरण्यावर टाकतात त्या बरणीमध्ये काहीतरी खायला असतं ह्या हिशोबाने ते डॉग त्या बरणीमध्ये मुंडकं घालून खाण्याचा प्रयत्न करतं आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं ते मुंडकं अडकतं आहे. तर आम्ही त्याला तिथून पकडून घेतल्यानंतर त्याला आम्ही सिडेट केलं, भूल देऊन त्याच्या मुंडक्यामध्ये अडकलेली बरणी काढली. काढल्यानंतर त्याला त्याची नसबंदी करण्यासाठी आम्ही त्याला आमच्याबरोबर घेऊन आलो आणि नसबंदी झाली की आम्ही त्याला परत त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये सोडून देणार आहे. परंतु ॲनिमल राहतकडून आमची दुकानदारांना व पब्लिकला अशी विनंती आहे की आपल्या घरी ज्या काय आपण खाऊच्या बरण्या वगैरे आणतोय, त्या बरण्या खाऊन झाल्यानंतर ज्या काही रिकाम्या होतात त्या तशाच न टाकता त्या बरण्यांना कमीत कमी टोपणं लावावीत किंवा त्या बरण्या तोडून टाकाव्यात, जेणेकरून इथून पुढे कुठलंही ॲनिमल त्या बरणीमध्ये आपलं तोंड काहीतरी खाण्यासाठी घालणार नाही, जेणेकरून बरणी त्याच्यामध्ये तोंड अडकणार नाही, जेणेकरून इथून पुढे लोकांना त्या व प्राण्यांना त्या बरणीपासून जो काही त्रास होतो तो होणार नाही आहे.